नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
घरकुल हौसिंग फेडरेशनची वार्षिक सर्वसाधारण सभा काल 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 ते 9 या वेळेत संपन्न झाली. या सभेला 33 पैकी 22 संचालक उपस्थित होते. तसेच मकरंद विहार हौसिंग सोसायटी जी आजपर्यंत फेडरेशनमध्ये सहभागी नव्हती, त्या सोसायटीचे अध्यक्ष श्रीमान भुजवडकर यांनी मकरंद विहार सोसायटी ही फेडरेशनमध्ये सहभागी होत असल्याचे पत्र सभेचे अध्यक्ष सन्माननीय मोहिते यांच्याकडे सुपूर्द केले. सचिव सुरेश वाघमारे यांनी मागील सभेचा इतिवृत्तांत वाचून दाखविला आणि सर्वानुमते तो कायम करण्यात आला. अध्यक्षांच्या परवानगीने राष्ट्रगीतानंतर सभा संस्थगित करण्यात आली.
सन 2024-25.
छोटीशी करेक्शन करतो. त्याच्यात आपण मागील वर्षी इतिवृत्त ठेवलं नाही, त्याला एक नंबर घेऊन 2-3 असं.
नाही घ्या, काय प्रॉब्लेम. सगळ्यांना ऐका, इतिवृत्ताचा विषय नव्हता, त्यांनी ऍड केलेला आहे, तो आपण ऐकतोय. बोला.
कायम करण्यास
मंजूर करण्यात आली. महालक्ष्मी सोसायटी प्रदीप जाधव A9 9 9 A9 Sudeep Pradeep Jadhav यांनी
नुसतं नाव होतं आणि आम्ही काय एजंट?
अनुबंध.
नाही.
अहो, मी बी ते 1 तारखेपासून नाही, 5 दिवस घेणारा राहणार आहे.
हा, ऑक्टोबर 11.
11 कळवून टाकू पत्राने, बाबा हे नाव झाले.
बरोबर.
11 तारीख ना?